Shree swami samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजचा जो विषय आहे तो आपल्या स्वयंपाकघराविषयी आहे. कारण स्वयंपाकघर म्हटलं तर आपल्या घराचा आत्मा म्हटलं जातं आणि त्यामुळे ह्या स्वयंपाकघराकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता स्वयंपाकघर किंवा किचन म्हटलं तर फक्त स्वयंपाक करण्यापुरतं आपलं तिथे काम असतं. इतर वेळेस आपण आपल्या बेडरूममध्ये किंवा हॉलमध्ये बसलेलो असतो. तरीही किचनला खूप महत्त्व आहे. आता हे आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि त्या किचनचा संबंध फक्त महिलेशी येत नाही, तर घरातील प्रत्येक सदस्याचा त्या स्वयंपाकघराशी संबंध असतो. कळत न कळत तिथून जे काही परिणाम घडत असतात ते आपल्या सगळ्यांवर घडत असतात, हे आपल्याला विसरता कामा नये. त्यामुळे ह्या स्वयंपाकघराच्या संबंधी आपल्याला काही नियम पाळायचे आहे. आता ते बंधनकारकच आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण आता आपण जगण्यासाठी आपल्याला अन्न गरजेचं असतं आणि हे अन्न ज्या ठिकाणी शिजवलं जातं त्याची काळजी घेणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे असं समजायचं. आणि आता हे नियम जे आहे ते आपल्याला पाळायचे आहे. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम, स्वयंपाकघर म्हटलं तर अशा ठिकाणी साक्षात अन्नपूर्णा मातेचा वास असतो. तर नक्कीच ह्या अन्नपूर्णा मातेचा आपण काय करू शकतो किचनमध्ये, तर हे बघा, जर तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज खात नसतील, अजिबातच बनव बनवलंच जात नसेल, तर तुम्ही तुमच्या किचनमध्ये जे टाईल्स बसवले असते ना त्या ठिकाणी तुम्ही अन्नपूर्णा मातेचे टाईल्स देखील बसवू शकतात. पण जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल आणि त्या ठिकाणी जर ते अन्न म्हणजे नॉनव्हेज शिजवलं जात असेल तर मग तुम्ही बसवू नका, अन्नपूर्णा मातेचे टाईल्स बसवू नका. पण मग यालाही पर्याय आहे, ते पुढे जाऊन सांगणारच आहे. या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो तर आपल्या देवघरामध्ये आवर्जून अन्नपूर्णा मातेची मूर्ती असावी. आता तुम्ही टाईल्स जरी बसवत असला तरीही आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असणं गरजेचंच आहे आणि ठेवायलाच हवी. तर नक्कीच अन्नपूर्णा माता आपल्या देवघरामध्ये असली तरीही चालतं. पण या व्यतिरिक्त अजून आपल्याला काय करायचं आहे, ज्यांना टाईल्स बसवणं शक्य नाही किंवा मग असूनही आता समजा तुम्ही नॉनव्हेज नाही खात पण मग जुनं घर आहे, आता परत तो खर्च करणं, सगळं तोडफोड करणं हे नाही जमत, तर मग तुमच्यासाठी पर्याय म्हणून काय आहे, तर हा अतिशय उत्तम पर्याय आहे. याला पर्याय म्हणूच नका, हा अतिशय उत्तम उपाय आहे असं समजा. तर आपल्याला काय करायचं आहे, आपली जी टाईल्स आहे ना, तर पूर्व किंवा म्हणजे पूर्व दिशेला तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक कसं काढायचं, हळदी कुंकवाने किंवा थोडंसं त्यामध्ये तूप जरी टाकलं तरीही अशा पद्धतीने आपल्याला त्या टाईल्सवर दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी एक स्वस्तिक काढायचं आहे. आठवड्यातून दोनदा तुम्ही हे करतच जा. स्वस्तिक काढायचं, बाजूने दोन रेषा द्यायचा, तसंच स्वस्तिक आपल्याला आपली जी शेगडी असते ना त्याच्यावरही काढायचं. अशा पद्धतीने दोन स्वस्तिक आपल्याला रोज काढायचे, हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या आणि रोज म्हणजे नमस्कार करायचा. आता रोज नाही ह्या गोष्टी करणं शक्य होतं, कमीत कमी शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा दोन्ही वारी हे करत जा. नक्कीच तुम्हाला खूप पॉझिटिव्ह असे बदल दिसून येतील आणि तुम्हाला मेन म्हणजे तुम्हाला स्वतःला प्रसन्न वाटणार आहे. तर नक्कीच अशा प्रकारे आपण हा पहिला उपाय करू शकतो. त्यानंतर <clears throat> gas शेगडीच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपण काय करतो की आपलं सगळं आवरलं ना तर ही जी गॅस शेगडी असते ना त्यावर आपण काहीतरी सामान ठेवून देतो. काहीतरी सामान म्हणजे असं दुसरं नाही, पण मग भाजीचं टोप भाजीचं पातेलं म्हणा किंवा मग चपात्यांचा डब्बा म्हणा, आपण त्या ठिकाणी पटकन ठेवून देतो. पण हे अतिशय चुकीचं आहे. आपला स्वयंपाक झाला ना की ती शेगडी जी आहे ती रिकामी करायची असते, स्वच्छ पुसून घ्यायची आणि रिकामी ठेवायची.
त्यावर काहीही आपल्याला ठेवायचं नसतं. जड ओझं त्या शेगडीवर आपल्याला चुकूनही ठेवायचं नसतं. याने देखील आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होण्यासाठी म्हणजे हे एक कारण पुरेसं ठरू शकतं. तर ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट तिसरी अशी की आपल्या आपल्या किचनमध्ये कधीही म्हणजे आपण काय करतो, बऱ्याच महिला महिलांचं काय होतं की सकाळी अगदीच नवऱ्याचा जॉब असतो, स्वतःचाही जॉब असतो, मुलांचा टिफिन वगैरे असतात. मग त्या काय करतात की उठल्यानंतर सर्वप्रथम स्वयंपाक वगैरे करून घेतात, नाश्ता वगैरे बनवून घेतात आणि मग आंघोळ वगैरे करतात. पण ही पद्धतच चुकीची आहे. ठीक आहे, कितीही धावपळ असली तरीही हे अजिबात करायचं नाही. आपल्या आपलं स्वयंपाकघर म्हणजे साक्षात अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे असं समजायचं आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीने कधीही जायचं नाही. त्यामुळे सर्वप्रथम आंघोळ करायची आणि मगच आपल्या ओट्याला स्पर्श करायचा असतो. त्यानंतर पुढची कामं करायची असतात. याने होतं काय माहिती आहे का, याचा परिणाम आपल्या घरातील सगळ्या सदस्यांवर होतो. आपण जर अशा पारोशा अंगाने जर स्वयंपाक करत असू तर नक्कीच ती नकारात्मकता असते आणि आपल्यामध्ये त्यावेळेस आळस भरलेला असतो, आपल्याला फ्रेश वाटत नाही. आणि अशा पद्धतीचा स्वयंपाक बनवून जर आपण आपल्या घरातल्या लोकांना खाऊ घालत असू तर त्यांच्या आरोग्यावर तर परिणाम होणारच आहे, परंतु कुठेतरी प्रगतीमध्ये अडथळे देखील निर्माण होणार आहे. म्हणून हा नियम आपल्याला कटाक्षाने पाळायचाच आहे. थोडंसं तसदी घ्या, परंतु बिना आंघोळीचं कधीही स्वयंपाक नाश्ता काहीही बनवत जाऊ नका. नक्कीच आपल्या मुली मुलांची, आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपल्या घराची प्रगती व्हावी असं आपल्या प्रत्येकाला वाटत असतं. तर हा एक नियम पाळणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, स्वयंपाकघरात नेहमी थोडासा प्रकाश यायला हवा. अगदीच अंधार करून म्हणजे स्वयंपाकघरामध्ये कधीही अंधार नसावा. खिडक्या तर असतातच, परंतु त्या नेहमी थोड्या वेळासाठी का होईना उघड्या ठेवायच्या आहे. कसं असतं ना की ज्या ठिकाणी प्रकाश असतो तिथे जीवजंतू निर्माण होत नाही, तयार होत नाही. आणि जिथे सतत अंधार असतो, दमट वातावरण असतं, तिथे असे किटाणू तयार होतात आणि त्याचाही परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. म्हणून किचनमध्ये थोडा वेळ तरी प्रकाश येईल अशी सोय आपण करायची आहे. त्यानंतर आपला जो ओटा आहे ना तो आठवड्यातून एकदा दोनदा का होईना पण जाड मीठ घालून स्वच्छ करायचा आहे. आता आपण फरचीच्या बाबतीत हा नियम पाळतो, फरची पुसताना आपण जाड मीठ टाकतो, परंतु किचन ओट्याच्या बाबतीत कधीतरी राहून जातं. तर आपण जेव्हा किचन ओटा स्वच्छ करतो ना, आपण भलेही तुम्ही कितीही लिक्विड आणा बाहेरून, काहीही आणा, पण आठवड्यातून दोनदा का होईना पण आपलं जे जाड मीठ असतं ना ते पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला ओटा धुवायचा असतो. त्याने जी नकारात्मकता आहे ती तर दूर होतेच होते, परंतु मिठामध्ये एवढी ताकद असते ना की ते डोळ्याला न दिसणारे सूक्ष्मजीव असतात ना त्यांनाही मारून टाकतात. आणि हे आपण आत्ता कोरोना काळामध्ये ऐकलेलंही आहे. त्यामुळे हा एक उपाय आठवड्यातून दोनदा तुम्ही आवर्जून करत जा. <clears throat> त्यानंतर गॅसची शेगडी आणि पाणी अगदीच जवळजवळ कधीही भरून ठेवू नये. अग्नी आणि पाणी ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहे, विरोधी गोष्टी आहे. त्यामुळे आपलं पिण्याचं पाणी आणि शेगडी अगदीच चिटकून म्हणजे थोडंसं अंतराने ठेवा, पण अगदीच चिटकून कधीही ठेवू नये. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट ती अशी की रात्रीचं जेवण झाल्यानंतर खरकटी भांडी कधीही बेसिंगमध्ये तशीच पडून देऊ नये. दुसऱ्या दिवशी आपण बऱ्याचदा उशीर होतो रात्री जेवायला, मग दुसऱ्या दिवशी घासतो, पण हे अतिशय चुकीचं आहे. त्या त्याचाही परिणाम आपल्या आरोग्यावरही होतो आणि आपल्या आर्थिक प्रगतीवरही होतो. त्यामुळे खरकटी भांडी भांडी लगेच आपल्याला धुवून टाकायची आहे. या व्यतिरिक्त बऱ्याच ठिकाणी म्हणजे कामाला बाय बाय बायका येतात, त्यामुळे त्यांच्यासाठी दुसऱ्या दिवशी ते भांडे जमा करून ठेवले जातात. पण तरीही आपल्याला ती जी भांडी आहे त्याचं खरकटं काढून घ्यायचं आहे. थोडीशी पाण्याने विसळून घ्या आणि मग हवं तर तुम्ही घासण्यासाठी ठेवून द्या. परंतु अगदीच तसंच खरकटं आहे आणि आपण तसंच पडू देत आहोत तर मग रात्रीचा बारा तासांचा जो वेळ जातो त्या वेळेमध्ये आपणच विचार करायला हवा की त्यावर किती बारीक म्हणजे डोळ्याला न दिसणारे किती किटाणू जमा होत असतील, हा एक विचार आपल्याला करायचा आहे आणि त्याने नकारात्मकताही आपल्या घरामध्ये पसरणार नाही. आता स्वयंपाकघर आणि देवघर यासंबंधी बरेचसे प्रश्न येतात की स्वयंपाकघरामध्ये किचन सॉरी किचनमध्ये जर आपण देवघर ठेवलं तर चालतं का? तर हे बघा, स्वयंपाकघर जिथे असतं तिथे देवघर ठेवलं जात नाही, पण प्रत्येकाची परिस्थिती अशी नसते ना की प्रत्येकजण वेगवेगळे रूम ठेवेल असं असं नसतं. त्यामुळे जर एखाद्याचे दोनच रूम असतील किंवा एकही खोली असू शकते तर मग तिथे माणूस काय करणार ना. तर अशी जर वेळ आली तर ठीक आहे, किचनमध्ये देव्हारा तुम्ही ठेवू शकतात, पण मग त्याला तुम्हाला पडदा लावून घ्यायचा आहे, एवढी सोय मात्र तुम्हाला करायची आहे. कारण अन्न शिजतं, कधी नॉनव्हेज शिजतं आणि मग अशा पद्धतीने आपण तो देव ते देवघर जर उघडं ठेवत असू ते कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे जर तशी अडचण असेल तर मग असा एक उपाय तुम्ही या ठिकाणी करू शकतात. त्यानंतर बघा, स्वयंपाक करताना आवर्जून करण्याची गोष्ट ती अशी की नामस्मरण. प्रत्येक महिलेने स्वतःसाठी हा नियम लावून घ्यायचा आहे की आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना तेव्हा नामस्मरण करा. तुम्हाला नामस्मरण करणं शक्य नाही, तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्ही मोबाईलवर काहीतरी नामस्मरण लावून द्या, देवाची गाणी लावून द्या किंवा अन्नपूर्णा मातेचं जे स्तोत्र आहे ना ते लावून द्या. एकीकडे अशा पद्धतीचं तुम्ही मोबाईलवर लावून द्या, थोडंसं बाजूला ठेवून तुमच्या कानावर ते पडेल आणि आपोआप त्याचे जे संस्कार आहे ते आपल्या अन्नावर होणार आहे. आणि हे असं अन्न आध्यात्मिक अन्न म्हटलं म्हणायला हरकत नाही. हे असं अन्न जेव्हा आपण खाणार आहोत, आपली मुलं बाळं खाणार आहेत, तर नक्कीच त्यांची प्रगतीच होणार आहे आणि जे विचार चांगले विचार आहेत ते निर्माण होण्यासाठी देखील एक प्रकारे मदत होणार आहे. तर स्वयंपाक करताना नामस्मरण आवर्जून तुम्ही करून बघा आणि महिना दीड महिनाभरामध्ये तुम तुम्हाला जे काही बदल दिसत आहे ते तुम्ही नंतर कमेंट करून सांगू शकतात. त्यानंतर किचनमध्ये कधीही किचनमध्ये कधीही चप्पल बूट घालून जाऊ नये किंवा बऱ्याच महिलांना सवय असते पायामध्ये चप्पल घालून त्या स्वयंपाक करतात. भलेही घरात घालण्याची जरी ती चप्पल असली तरीही स्वयंपाक करताना थोडा वेळ का होईना पण तुम्ही ती चप्पल बाजूला काढून ठेवा. ठीक आहे, कधी कधी शारीरिक काही आजार असतात त्यामध्ये आपल्याला आवर्जून चप्पल वापरायला सांगितली जाते, पण स्वयंपाक करण्यापुरती तुम्ही काढून ठेवा, त्याऐवजी तुम्ही सॉक्सचा वापर करू शकतात. पण चप्पल आणि हे जे बूट आहे ना, आपल्या मुळात संस्कृतीमध्ये हे सांगितलेलंच नाही की तुम्ही स्वयंपाक करताना हे घाला. त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट होत असेल तर करा, नसेल होत तर मग आपण त्यावर काहीही बोलू शकत नाही. त्यानंतर बघा, स्वयंपाकघरातील नळ कधीही गळका नसावा. गळका म्हणजे काय, तर कधी कधी ना थोडं थोडं पाणी टिपकत असतं आणि आपण त्याकडे सरळ दुर्लक्ष करतो, परंतु स्वयंपाकघरातला नळ कधीही असा असा असू नये. स्वयंपाकघरातीलच काय पण इतर कुठलाही नळ असा पाणी टिपकणारा नसावा, तो लगेच दुरुस्त करून घ्यावा. कारण असं जेव्हा पाणी गळत राहतं ना तेव्हा आपल्या आर्थिक परिस्थितीलाही गळती लागते असं म्हटलं जातं आणि हा एक वास्तुदोष निर्माण होत असतो. त्यामुळे हा वास्तुदोष दू दूर करण्यासाठी आपल्याला काहीतरी हालचाल करायची आहे जेणेकरून आपल्या घरातील वास्तुदोष दूर होणार आहे. तर बघा स्वामी भक्त हो, त्यानंतरचा महत्त्वाचा नियम असा आहे की आपण जेव्हा चपाती करतो ना किंवा भाकरी करतो ना तेव्हा पहिली पोळी जी असते ती कधीही आपल्या घरातील सदस्यांना खायला द्यायची नाही किंवा आपण स्वतःही ती खायची नाही. कारण असं म्हटलं जातं की पहिली पोळी ही नेहमी गाईला द्यावी, नंतर म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला सांगितलेलं आहे. पण बऱ्याच ठिकाणी असं सा असं म्हटलं जातं की आमच्याकडे गाईच मिळत नाही, मग काय करायचं? तर तुमच्यासाठी एक पर्याय आहे. तर काय करायचं, पहिली जी पोळी आहे ना ती आपल्याला छोटी छोटी बनवायची आहे. तुम्ही छोटे छोटे असे गोल गोल केले तरीही चालेल किंवा एक छोटी चानकी बनवून घ्या आणि ती चपाती आपल्याला तुकडे करून पक्ष्यांसाठी ठेवायची आहे किंवा कुत्र्यांना खाऊ घाला, पण कुठल्या तरी मुक्या जनावरांना पक्ष्यांना खाऊ घाला, पण आपल्या घरातील सदस्यांना ती खायला देऊ नका. अशा पद्धतीने आपण हा एक पर्याय जर निवडला तर आपण आपल्याकडनं ती एक गोष्ट होते आणि ते आपल्यासाठी चांगलं ठरत असतं, आपल्या हिताचं ठरत असतं. घरामध्ये जर काही पितृदोष असेल तर ह्या एका गोष्टीमुळे पितृदोष देखील दूर होण्यास आपल्याला मदत होत असते. तर नक्कीच हे नियम आहे, आपल्याला ते पाळायचे आहे. यासोबतच आपल्या किचनमध्ये तुटलेल्या वस्तू ठेवू नये. तुटलेल्या वस्तू म्हणजे काय, तर समजा कप आहे, आता कपाची दांडी फुटते किंवा कप थोडासा टिचला जातो, पण आपल्या महिलांची सवय काय असते, नाही अजून कुठे जास्त फुटला ठीक आहे आपण वापरू शकतो ना, मग ठीक आहे आपण ठेवूया, किंवा दुसरं काहीतरी ठेवण्यासाठी आपण त्या कपांचा वापर करत असतो. परंतु या ठिकाणी अशा पद्धतीची काटकसर करून चालणार नाही, कारण इथे आपण काटकसर करतो परंतु दुसरीकडे आपल्याला खूप मोठं नुकसान सहन करावं लागत असतं आणि आपल्या हे लक्षातही येत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या काचेच्या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू घरामध्ये ठेवू नका. अगदी जुनी भांडी झालेली आहे, अगदी काळी पडलेली आहे, घासून पण घासूनही ती स्वच्छ निघत नाही आणि वापरायलाही आपल्याला आवडत नाही, तरीही आपण अट्टहास काय असतो की ह्या आमच्या आठवणी आहे, आमच्या जुन्या वस्तू आहे, आमच्या आजी आजोबा यांच्या आहे, आम्ही त्या मोडणार नाही किंवा विकणार नाही किंवा टाकून देणार नाही, मग आम्ही त्याच वापरणार. पण तुम्हाला माहीत आहे का, ह्या आठवणी जपता जपता याचा आपल्या आरोग्यावर किती परिणाम होत आहे किंवा आपल्या घरामध्ये किती मोठा वास्तुदोष निर्माण होत आहे, या गोष्टींकडे आपण सर्रासपणे दुर्लक्ष करतो. तुम्हाला आठवणी जपायच्या आहे तर त्या वस्तू घ्या, त्या मोडून त्यामध्ये थोडे पैसे टाकून अजून दुसरा नवीन वस्तू घेऊन या. आपलं घरही स्वच्छ दिसतं, किचनही स्वच्छ दिसतं आणि आपल्यावर काही म्हणजे काही त्याचा अपायही आपल्याला होत नाही. तर नक्कीच ह्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या प्रत्येकासाठी करणं सोप्या आहे, त्यामुळेच ह्या गोष्टींचा म्हणजे यामध्ये समावेश केलेला आहे. तर आवर्जून तुम्ही ह्या गोष्टी फॉलो करून बघा आणि मग तुम्ही अनुभव घ्या, कारण आपण जोपर्यंत करून बघत नाही तोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही, असं नेहमीच मी तुम्हाला सांगत असते. तर नक्कीच माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.